जिगाव प्रकल्प याच्यामध्ये जो रिझर्वेशन नव्याने आपल्याला भेटला आहे आणि येणाऱ्या 2 वर्षामध्ये रोज आपल्याला नळाचं पाणी येत्या काळामध्ये उपलब्ध होणार आहे. ई बसच्या माध्यमातून आपल्या अकोल्यामध्ये 52 बसेस ह्या AC युक्त बॅटरी ऑपरेटेड येणाऱ्या काळामध्ये चालू होणार आहे. आज
विकास करण्याकरता आपण निधी आणला, राजराजेश्वर करता येईल आपण तेवढाच निधी या ठिकाणी आणून राजराजेश्वराचा विकासही करण्याची योजना आपण तयार करू. बंधू भगिनींनो, विकासाची गाडी चार चाकाची आहे. रणधीर सावरकर सारखा नेता आपल्या जवळ आहे. झाला पण 2029 मध्ये विजय बाबू करणार का? विजय बाबू काळजी नको करा, तुम्हाला विधिमंडळात न्यायचं आहे, काळजी नको करा, तुम्हाला घेऊन जाऊ, काळजी करू नका.
मला तिकीट फायनल.
मी तर 1000 मतांनी गेलो, मला वाईट वाटतं. मी अध्यक्ष होतो पार्टीचा, 1000 मतांनी सीट दिली. 500 मतं भेटली असते, तुम्ही एक एक मत जर दिलं असते एवढ्या लोकांनी तरी 500 मतांनी विजयबाबू निवडून आलो. एक मत पाहिजे होतं, एक मत. तुम्ही एवढे कार्यकर्ते आहात, एक मत मिळवलं असतं तर विजयभाऊ आमदार झाले असते. पण चिंता करू नका, विजयभाऊ आमदार नाही तर त्याची पूर्तता करण्याची जबाबदारी आमच्या लोकांची आहे. मी एवढ्या दूर आलो, एक काम कराल का माझं? मी तुमच्या घराचे पट्टे करून देणार आहे.
लोढा हे कबूतरखान्यावरून राजकारण करत असल्याची टीका राज ठाकरे यांनी केलेली आहे.
मी वारंवार सांगितलं, सकाळी सांगितलं, दुपारी सांगितलं, संध्याकाळी सांगितलं, उद्धव ठाकरेजी राज ठाकरेची विकासाचे राजकारण करत नाही आहे. खुचपट खुचपट वेगवेगळ्या पद्धतीचे विषय काढून भावनिक आवाहन करून जनतेला संभ्रमित करण्याचा प्रयत्न करताय. जर हिंमत असेल तर मुंबईच्या विकासावर बोला, विकसित मुंबईवर बोला. उद्धव ठाकरेजी, राज ठाकरेजी मुंबईच्या विकासाच्या कुठल्याही योजनेवर बोलत नाही, विकासाचा प्लान तयार नाही, डेव्हलपमेंटचा माइंड नाही. आणि त्यामुळे खऱ्या अर्थाने हा मुद्दा तो मुद्दा काढून मुंबईमध्ये संभ्रम निर्माण करण्याकरता राज आणि उद्धवजी बोलतात आहे. खऱ्या अर्थाने जनता यांच्यावर विश्वास ठेवणार नाही, जनता ही विकासावर विश्वास ठेवते आहे आणि विकसित मुंबईकरता देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजीलाच मतदान करणार आहे. भाजपा शिवसेना युतीलाच मतदान होणार आहे.
मुंबईत केंद्र सरकार आलं तर मुंबईची बॉम्बे करणार युती असं उद्धव ठाकरे म्हणतात.
मुंबईतले अण्णा नावाचे नेते म्हणतात की मुंबई Maharashtra चे नाही, आंतरराष्ट्रीय शहर आहे.
उद्धवजी तेच सांगतात, जेव्हा निवडणुकीमध्ये पराभव दिसतो तेव्हा उद्धवजी म्हणतील मुंबई Maharashtra तून तोडणार आहे.
कुणाची हिंमत आहे मुंबई तोडायची? कुणाची हिंमत आहे मुंबईला Maharashtra तोडायची? खऱ्या अर्थाने कुणाचीच हिंमत नाही आहे. मुंबई Maharashtra चा अविभाज्य अंग आहे आणि चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मुंबई Maharashtra ची राहणार आहे.
Marathi अस्मिता ही धोक्यात येईल असंही त्यांचं म्हणणं आहे.
साहेब, अण्णामलाई नावाचे नेते,
Marathi मी वारंवार सांगतो, संभ्रमाचे मुद्दे तयार करायचे, मराठीवाद तयार करायचा, हिंदीवाद तयार करायचा, समाजामध्ये तंटा निर्माण करायचा, भावनिक आव्हान तयार करायचं, यातनं काही होणार नाही. मुंबईने निर्णय घेतला आहे विकासाच्या बाजून राहायचा आणि मुंबईच्या जनतेला हे कळत आहे की विकसित मुंबई फक्त देवेंद्र फडणवीसच करू शकतं, एकनाथ शिंदेच करू शकतो.
साहेब, मुंबईतले अण्णामलाई नावाचे भाजपचे नेते ते म्हणतात मुंबई Maharashtra चे नाही आंतरराष्ट्रीय शहर आहे.
Maharashtra ची मुंबई, मुंबईची Maharashtra हे तर आहेच, पण मुंबई हे खऱ्या अर्थाने इंटरनॅशनल सिटी आहे. हे सिटी इंटरनॅशनली आहे. मुंबई Maharashtra ची आहे, Maharashtra मुंबईचा आहे, पण इंटरनॅशनल सिटी मुंबई ही आंतरराष्ट्रीय शहरासारखं डेव्हलप झालं पाहिजे. मुंबई हे विकसित शहर झालं पाहिजे, ही भूमिका आहे.
सर, अकोटमध्ये नगर परिषदेत भाजपने MIM सोबत युती केली, आमदारांवर काही कारवाई होणार का? त्यांना शोकॉज नोटीस दिली.
नाही, आम्ही तेच सांगतोय की चुकीच्या पद्धतीने MIM सोबत अशा पद्धतीचा गट तयार करणे हे भारतीय जनता पार्टीला मान्य नाही. आम्ही तो गट विसर्जित केलेला आहे. आमचे नेते रणधीरभाऊ सावरकरजींनी पुढाकार घेतलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारची अभद्र युती भाजपाला मान्य नाही आणि अशा प्रकारची युती आम्ही कधी होऊ देणार नाही.
कारवाई होणार,
आमदारांनी खापर मीडियावर फोडला आहे की चिंचीचा साप मीडियाने केला म्हणून.
नाही, असं नाही. जर युतीत गट रजिस्टर झाला होता ते चुकीचे होतं. मीडियाच्या मित्रांना काही दोष नसतो. मीडियाचे मित्र खऱ्याखुऱ्या बातम्या प्रकाशित करतात, त्यामुळे मीडियाच्या मित्रावर दोष देण्यापेक्षा तिथे जो गट रजिस्टर झाला होता त्या गटाला विसर्जित करण्यात आलं आणि भाजपा त्यातून बाहेर निघाली आहे.
त्याच्यावर कारवाई होणार आहे का?
नाही, आता बघू, पक्षाच्या आमचे वरिष्ठ नेते माननीय देवेंद्रजी आणि माननीय आमचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी या विषयावर निर्णय घेतील.
धन्यवाद.